जत जि.सांगली येथे A1 डिजिटलचे मान्यवरांच्या हस्ते गुढीपाडव्यानिमित्त शानदार उद्घाटन. जत जि.सांगली येथे सातारा रस्ता येथे नव्याने सुरू करण्यात आलेल्या A1 डिजिटलचे उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते गुढीपाडव्याच्या निमित्ताने उद्घाटन करण्यात आले. यावेळी या डिजिटलचे उद्घाटन श्री नीलकंठ शिवाचार्य धारेश्वर महाराज व महाराष्ट्रातील प्रसिद्ध वक्ते वसंत हंकारे यांच्या शुभ हस्ते उद्घाटन करण्यात आले. यावेळी जत तालुक्याचे माजी आमदार विक्रमसिंह सावंत, माजी आमदार विलासराव जगताप, माजी सभापती सुरेशराव शिंदे, मोहनराव कुलकर्णी, विक्रम ताड, मच्छिंद्र वाघमोडे, युवा नेते अरविंद गडदे, लक्ष्मण तात्या कोडक, सरपंच परिषदेचे जिल्ह्याचे अध्यक्ष अण्णासाहेब कोडक व A1 डिजिटलचे मालक दिनेश सोळगे, श्री चौगुले यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी खास करून उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रस्ताविक व सूत्रसंचालन सुनील निकम यांनी केले. या सर्वांच्या उपस्थितीमध्ये A1 डिजिटलचे शानदार उद्घाटन यावेळी संपन्न झाले.
मराठी नवीन वर्षाची सुरुवात आहे आणि त्या नवीन वर्षाच्या सुरुवातीला या पाडव्याच्या निमित्तानं आपल्याला सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. त्याचबरोबर चौगुले आणि सोळगे साहेब यांनी एकत्र येऊन या जतच्या प्रगतीमध्ये एक वेगळं, याच्या आधी एक आहेच, पण आज जी स्पर्धात्मक जी आहे त्या निमित्तानं आज A1 digital प्रिंटिंगचं जे काही आज सुरुवात केली आहे त्याला मनापासून शुभेच्छा. या कार्यक्रमासाठी शिवाचार्य महाराज, त्याचबरोबर खरं तर प्राध्यापक हंकारे सर, हंकारे सरांच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर हंकारे सरांचं फक्त हा पहिलाच कार्यक्रम आहे सर. हंकारे सर, मी प्रत्यक्षात तुमचा ऐकतो, पण ज्या ज्या वेळेस गाडीत वेळ मिळेल त्या त्यावेळेस युट्यूबवर आपलं सगळ्याच कार्यक्रम आम्ही बघत असतो आणि त्यातनं जसं आपण विद्यार्थी विद्यार्थिनींना काहीतरी या समाजासाठी देताय, त्याच पद्धतीनं आपलं जे काही त्यातून काय घेऊन आणि ते समाजापुढं आज मांडण्याची खरं गरज आहे. मी मनापासून त्या A1 digital प्रिंटरच्या दोघाही म्हणजे चौगुले साहेब असतील किंवा दिनेश सोळगे साहेब असतील यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि अशाच पद्धतीने या जतच्या मातीत या तालुक्याच्या भवितव्यासाठी आपण एक चांगलं कार्य आपल्या हातून घडतंय, त्याबद्दल मी मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
संपूर्ण महाराष्ट्रभर आज आई समजावून घेताना, बाप समजावून घेताना किंवा राष्ट्र आणि आपला धर्म समजावून घेताना या विषयांच्या वरती सखोल असं मार्गदर्शन विद्यार्थ्यांना करत असताना अनेक अनुभव आले आणि त्या अनुभवातून प्रचंड अशी ताकद मिळत गेली. खूप काम करावंसं वाटतं आता. म्हणजे खरं तर पोटापाण्याचा व्यवसाय म्हणून मी या क्षेत्राकडे एकेकाळी 20 वर्षापूर्वी आलो होतो की बाबा आपल्याला थोडंसं बोलता येतं तर मग बोलता येतं तर चला काहीतरी बोलूया. पण एकेकाळी मला अजून तो दिवस आठवतो की कोल्हापूरमध्ये एकाने सांगितलं की बाबा तुला एक अर्धा तास बोलायचा येशील का, तुला मानधन सुद्धा दिलं जाईल. तर ते मानधन त्यावेळेला 51 रुपये मानधन होतं की त्यावेळेला बसची तिकीट मला वाटतं 7-8 रुपये कोल्हापूरला जायला होती आणि मग ते 51 रुपये म्हणजे जायचे 7-8 रुपये, यायचे 7-8 रुपये आणि सोबत एक मित्र, म्हणजे असा टोटल खर्च एक 30-40 रुपये असा होता आणि उरलेले 10-12 रुपये. आणि मग ते एकदम आनंदात हो सांगितलं, अर्धा एक तास बोलायचं, सायंकाळी 7चा कार्यक्रम होता. त्यामुळे पुन्हा मग ते जायला आता तिथे 50 रुपये मिळणार म्हटल्यानंतर असेच मग सांगून बाबा कार्यक्रम मिळालाय असं तसं मग 50 रुपये घेतले.
एकाकडून आणि ते जायचं असं ठरलं. आणि मग तिथं गेलो. मग कार्यक्रम 7चा, महिन्यातून एखादा कार्यक्रम असायचा, त्यामुळे मग प्रचंड उत्सुकता. 4लाच पोचलो तिथे. 4ला पोचल्यानंतर 4 ते 7 काय करणार, तो माणूस आपला एका ठिकाणी त्यांनी बसवलं. 4-5 पर्यंत भूक लागली प्रचंड. भूक लागल्यानंतर हळूच त्याला म्हटलं, बाबा भूक लागली. तर तो म्हणला तिथं बाजूला हॉटेल आहे, तिथं जे लागेल ते खायचं. भूक लागली होती प्रचंड, भजी गरम गरम काढत होता, प्रचंड भजी खाल्ले. शेजार माझ्या सोबत आलेला होता, त्यांनी तर प्रचंडच खाल्ले. आणि तो मला हळू म्हणायचा, तुझा कार्यक्रम आहे, निदान मला गरम भजी तर मिळते. पण मला मनात कुठे तर धुकधुक वाटायचे. म्हणलं असू दे आता काय. दोघांनी पण भरपूर खाल्ले. कार्यक्रम पण सुंदर झाला, एवढा सुंदर झाला महाराज, एवढा सुंदर झाला, टाळ्याचा कडकडाट सगळं काय झालं. 7चा कार्यक्रम 8ला संपला. नंतर म्हटलं आता निघतो, आम्हाला ST वगैरे. तो म्हणला निघा. तरी पण तो काय बोलेनाच, 50 रुपयाचं काय, 51 रुपये मानधनचा काही विषयच काढेना. परत खुर्चीवर बसलो. परत पाऊण तास गेला, तो आला गडबडीत, म्हणला गेला नाही का तुम्ही? म्हणलं तेच म्हणलं जायचं आहे. परत म्हणलं आता आपणच जरा लाज सोडून मागावं. म्हणलं ते मानधन. म्हणला बाबा 51ला ठरवलं होतं, बिल केलायचा म्हणला 75, तुम्हीच 25 द्या. 25 म्हणला तुमचंच आमच्याकडे झाल्या. म्हणला काही तर खा म्हणल्या, एवढं खात्यात रे म्हणला, यानं 7-8 भजी वाढलाय. म्हणलं मी एकच खाल्लाय, त्यानं 2च खाल्ले. परत तो म्हणला वश्या तू जरा इकडे तिकडे जात होतास, भूक लय लागत होती म्हणून मी परत 5-7 भजी प्लेट वाढल्यात म्हणला, ते 75 झालं. तर असे अनुभव घेऊन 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 महाराज इथपर्यंत आलो. पण आता खूप आनंद होतो लेकरांच्या मधलं परिवर्तन बघितल्यानंतर. प्रचंड म्हणजे खूपच. एक तर असा माईक असा हातात घेतला आणि असा पळतच आला. म्हणला आता काय खरं नाही म्हणला. म्हणलं मला काय बाबा तू काय मारू नको म्हणलं. मला म्हणला तुला काय म्हणत नाही म्हणला, तुला आणलंय कोणी त्याचं तेवढं नाव सांग म्हणला, त्याला काय आता मी काय सोडत नाही. तर आताही तसं जर काय कोणाला वाटलं एवढ्या उन्हात माईक घेऊन लागलाय ओरडायला, तर हे गेली 8 दिवस माझ्या मागे लागून मला इथं आणलेलं आहे. तर खूप पण अतिशय आयुष्य सुंदर आहे. मी ते सगळ्यांनाच सांगतो, मनसोक्त जगा सांगतो, मनसोक्त जगा, खूप जगा. आणि सगळ्यात म्हणजे मला जे जाणवलं आज, म्हणजे 24 तासापैकी गाडीतच मी झोपतो आणि प्रचंड महाराष्ट्र म्हणजे महाराज मी 3 महिन्यामध्ये 70,000 किलोमीटर गाडीचं रिडिंग झाले आता 3च महिन्यात 70,000 किलोमीटर.
आळस नाही, काय नाही, त्याला एकच गोष्ट आहे की तुम्ही तुमच्या शरीराला किती वेळ देता. जोपर्यंत तुम्ही तुमच्या शरीराला जर तुम्ही वेळ दिला तर बोर्डवर असे फोटो येणार. कसे? तिकडं माझा महाराजांचा लागलाय, असे फोटो येणार. आणि जर शरीराला वेळ नाही दिला, फोटो येणार. प्रथम पुण्यस्मरण, कालच गेले. हा, तर आपण कुठं बसायचं हे आपण ठरवायला पाहिजे. तर मला मी सगळीकडे सांगतो, शुभेच्छा देत असताना काही होऊ दे, कारण देऊ नका. शरीराला लाख टक्के रोजचा एक तास तुम्हाला द्यावाच लागेल. रोज एक तास. म्हणजे परवा माझा व्यायाम नाही झाला तर मी 11:30 वाजता माझं व्याख्यान संपलं, 11:45ला बूट घातले, 1:30 वाजेपर्यंत मी धावत होतो. रात्री 1:30 पर्यंत मी धावलो, मनसोक्त गाडीत बसलो. खूप आनंद मिळतो, प्रचंड आनंद मिळतो. आपण तेवढं मात्र करत नाही, नको ते उद्योग लय करतो. आता इथं जरी आलो तर चालेल का? लय खर्च केला असेल, नाही चाललं तर हप्ते जातील का? ह्याचं वेगळ्या विचारात असतो. त्यामुळे एक तास मनाला आणि अर्धा तास तुम्ही शरीराला दिलाच पाहिजे, लाख टक्के दिला पाहिजे आणि नेहमी हसत राहिलं पाहिजे. मागच्या एका व्याख्यानात मी सांगितलं, बाबांनो, दिवसभर फिरता, दिवसभर जतमध्ये फिरता, हा भेटला ह्या ह्या ह्या, तो भेटला ह्या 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 ह्या, दिवसभर करता आणि घरी गेल्यानंतर मात्र असा चेहरा करता की आमच्या आमदार साहेबांनी सगळ्यात जतच जबाबदारी तुझ्या डोक्यावर दिल्या आणि तू जर आता काय नाही केलंस तर येणाऱ्या 4 वर्षात जत या नकाशावरून मिटणार आहे, असा चेहरा करून घरात प्रवेश करता. बायको आपल्या तुमच्या पोरांना सांगून ठेवते, त्याची याची येळ झाल्या, तुम्ही आपलं जेवा, अभ्यासाला बसा, कसा संसार केलाय माझं मला माहिती आहे. तिची ती स्थिती असती. मग मी आपल्या व्याख्यानात सांगतो, बाबांनो एक काम करा, काहीच नाही जमत ना, घरी गेलं, समोर आली बायको आपलीच आहे, मस्त चेहरा असा दात काढायचे, हसायचं, म्हणू शकला तर I love you म्हणायचं, जाता जाता असं करायचं नाही, नको तिकडे लय केलं काही उपयोग झाला नाही, निदान इथं तरी आत गेल्या गेल्या असं करा, बायकोकडे हसा, लय आनंद होतो. असं मी सांगितलं एका कार्यक्रमात, तुमच्यासारखाच एक समोर बसला होता, प्रभावित झाला, लय पेटला, एवढा पेटला एवढा पेटला की कधी एकदा घराकडे जातोय आणि हसतोय असं त्याला झालं. घरी गेला आणि नेमकी बायको उमऱ्यावर उभी होती, बायको उभी होती, याला आठवलं, सरांनी सांगितलंय बायकोकडे बघून हसलं पाहिजे. डॉल्बी आला, आणि बायकोकडे बघून हसलं पाहिजे म्हटल्यानंतर हा बायकोकडे बघून हसला. तो जसा हसला तसं तिनं धरलं, पहिला त्याला खाली पाडला, त्याच्या उरावर अगोदर बसली, हातात दोन ठोसं मारलं आणि त्याला म्हणाली, एकच मिनिट फक्त, त्याला म्हणाली, तुमच्या बाबतीत घडू शकताय ऐका ते नंतर, त्याला म्हणाली 25 वर्ष लग्नाला झाली, वटवागळा एकदा पण माझ्याकडे बघून हसला नाहीस 25 वर्षात, आणि मगाशी माझ्या आईला अटॅक आलाय आणि हसत आलाय सूर्य घरला म्हणून. त्यामुळं आनंदी राहत असताना समोरच्या सगळ्या परिस्थितीचा अंदाज घेऊन आनंदी राहायचं. दिनेश, खूप खूप शुभेच्छा, खूप शुभेच्छा, खूप मोठा हो, याच्यापेक्षा अजूनही मोठा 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 हो, एवढ्या आशीर्वाद देतो. आणि आज मी आलो, महाराजांचे आशीर्वाद सुद्धा मला मिळाले. माझे मित्र आहेत ते खरं तर, आणि खूप काही त्यांच्याविषयी म्हणजे मी चर्चा करत असतो, आमची चर्चा चाललेली असते. एका कार्य
महाराजांकडे आशीर्वाद घ्या, यांच्याकडून ज्ञान घ्या आणि यांच्याकडून मान घ्या, सन्मान घ्या, धन घ्या, अशा प्रकारचा भाव मनामध्ये ठेवून सोळगे आणि चौगुले दोघांनी देखील या ठिकाणी खरोखरच अतिशय सुंदर अशा प्रकारचं नियोजन केलं. आणि दिवस गुढीपाडव्याचा, खऱ्या अर्थाने आपण हा दिवस विसरून चाललोय. तरुणांसमोर बोलायचे, सरांना जायची गडबड आहे, पण जरा सांगितल्याशिवाय पर्याय नाही. सर तो विषय घेऊन पुढे जातील, ते बरोबर त्याला कसं चटणी मीठ लावायचं ते त्यांना माहिती आहे, त्यामुळे ते बरोबर पुढे नेतील. खऱ्या अर्थाने आपल्याकडील 31 डिसेंबर बंद झाला पाहिजे आणि हा गुढीपाडवा आनंदाने साजरा झाला पाहिजे. 31 डिसेंबर तिकडे साजरा करतात तो उजाडतानाच असतो, पण दुर्दैवाने आपल्याकडे रात्रीचे 12 वाजलेले असतात आणि आपण त्या 12च्याच अंधारात घोळ करतोय, त्यामुळे आपला देश अंधारात चाललाय. त्याला उजेडाकडे न्यायचं असेल तर गुढीपाडव्या दिवशी पहाटे उठून आंघोळ करून आपण सर्वांनी गुढी उभारली पाहिजे. आणि त्याच वेळेला आपल्या प्रत्येकाच्या अंतःकरणामध्ये गुढीमध्ये असलेली ती माळ आहे, त्या माळेची गोडी असली पाहिजे आणि कडुनिंबाचं कडूपण सुद्धा आपण कमी करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आपणा सर्वांनाच गुढीपाडव्याच्या अनंत शुभेच्छा. सरांनी उत्तम मार्गदर्शन आपल्याला केलेलं आहे. ते ज्या ज्या विषयावर बोलले त्यांचा अनुभव असल्यामुळे, मला ते अनुभव कमी असल्यामुळे मी जास्त बोलणार नाही, पण एक अनुभव आपला निश्चित आहे की आपणा सगळ्यांना माहीत आहे, मातृरोग कमी आहे आपल्याकडे, पण जिथं कुठं काय घरात अडचण असेल ती महिला मंडळी महाराज लोकांना सांगतात.
तुमच्याकडे काय जे न्यून आहे ते महाराज लोकांपर्यंत नेण्याचं कार्य करत असतात. माझं तर म्हणणं आहे की महाराजांपर्यंत तुमची बायको जाताच कामा नये, अशा प्रकारे तुम्ही जगण्याचा संकल्प करा तर हे येवन होईल. आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणे व्यवस्थित वागलात आणि पती पत्नी सर्वत्र दिसला. शपथ घेताना आपण घेतलेलं आहे, धर्मेच्या अर्थेच्या कामेच्या नातीच्या रामे नातीच्या रामे नातीच्या रामे. पण बहुतांश आपण एकत्र नसतोच, कुठे कुठे जातो ते सरांनी बरंच काही सांगितलेलं आहे. पण तसे आपणाला जाण्याचे प्रसंग आले तरी सुद्धा मला कुणीतरी आहे हे पतीने पत्नीबद्दल लक्षात घेतलं पाहिजे आणि पत्नीने देखील माझ्यावर लक्ष ठेवणारा पती आहे इकडे लक्ष असलं पाहिजे. जोपर्यंत तुम्ही स्वतंत्र असता तोपर्यंत त्या मुलालाही किंमत नसते. पारकट्ट्यावर शिट्ट्या मारण्याचं काम ते करतील, पण त्याच वेळेला जर मला भूक लागली म्हटलं तर कोणी देणार नाही, नाहीतर सरांच्या मित्रासारखं चोरून भरपूर खाणार आणि त्याचं बिल देण्याचा प्रसंग तिसऱ्यावर येणार. असं न होता आपलं जीवन मंगल व्हावं असं वाटत असेल तर मात्र आपण उत्तम अशा प्रकारचे मित्र निर्माण केले पाहिजेत आणि उत्तम अशा प्रकारच्या मैत्रिणी असल्या पाहिजेत. चांगली मैत्रीण ही तुमचं जीवन पुढे नेत असते आणि चांगला मित्र हे तुमचं जीवन पुढे नेत असतो. पण दुर्दैवाने चांगला मित्र आणि मैत्रीण आज मिळत नाही, हे दुर्दैव आहे. अशा वेळेला चौगुले आणि सोळगे एकत्र येतात आणि ते एक सुंदर डिजिटल तयार करतात. आपणाला भारत डिजिटल करायचा आहे, आपणाला आपली संस्कृती डिजिटल करायची आहे, आपणाला सदाचार डिजिटल करायचा आहे. आणि कुठलाही पत्रकार इथं आहे तेव्हा पत्रकारांना पण मुद्दाम सांगतो की तुम्ही जास्तीत जास्त प्रसिद्धी ही सदाचाराच्या बातम्याची द्या. आज दुराचाराबद्दल काय काय लिहितात त्याचा पत्ताच नाही. त्यांच्या कपड्यांचा रंग कसा होता तिथून ते शस्त्र किती लांबीच होतं इथपर्यंत जणू काय तेच कार्यक्रमात त्या उपस्थित होते, अशा प्रकारच्या बातम्या येतात. परंतु धार्मिक कार्यक्रमाबद्दल गुढीपाडव्याबद्दलचं जर पाहिलं तर थातुरमातुर माहिती आपल्याला वाचायला मिळते. वास्तविकता पाडव्याचा गभीर त्याच्या प्रकारची एक वेगळी मालिका किंवा वेगळ्या प्रकारची पुरवणी निर्माण व्हायला पाहिजे, पण दुर्दैवाने आपल्याला तसं पत्रकार करताना दिसत नाही. आमच्या संस्कृतीबद्दल, शिवाजी महाराजांबद्दल त्यांना मारलं वगैरे ती तर खरोखरच वाईट गोष्ट आहे, परंतु त्या वारलेल्याला चघळत बसण्यापेक्षा शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांनी काय काय कर्तृत्व केलं या गोष्टीचा प्रचार आणि प्रसार होणं अत्यंत आवश्यक आहे. दुर्दैवाने ते होत नाही. आमच्या तरुण वर्गामध्ये सुद्धा फक्त आपण भांडण्याचे विषय देऊ नका, तर आचरणात आणण्याचे विषय त्यांच्यापर्यंत आले पाहिजेत. त्यालाच डिजिटल असं म्हणतात. एक गोष्ट, एकच पत्रक गावाच्या प्रत्येक कोपऱ्यात असलं पाहिजे, मंदिरात असलं पाहिजे, सभागृहात असलं पाहिजे, स्मशानात असलं पाहिजे, ही भावना आपली असते. आणि मग आमदारांची जाहिरात असू दे किंवा आमची कुठलीही जाहिरात असू दे, ती प्रत्येक कोपऱ्यावर असली पाहिजे असं वाटतं. तसं आपण दिवसभरात केलेल्या कामाची जाहिरात आपल्या मेंदूमध्ये राहिली पाहिजे आणि ती मेंदूतून शब्दात बाहेर पडून तुम्हा आम्हा सर्वांना ऐकायला मिळाली पाहिजे. अशा प्रकारचं A1 कार्य आपल्या सर्वांकडून घडलं पाहिजे. त्याच निमित्ताने या ठिकाणी आता इथून पुढे तुम्हाला हे कार्य
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.